अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री प्राजक्ता माळीने प्रेक्षकांचं मन जिंकले. फुलवंती या सिनेमातील तिच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. तर आता आपण आपल्यासाठी मुलं शोधण्याची परवानगी आईला दिल्याचा खुलासा तिने सुमन म्युझिक मराठी या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत केलाय. ती म्हणाली की माझ्यासाठी मुलं शोधण्याकरिता अखेर मी आईला आता परवानगी दिली आहे. ही ब्रेकिंग न्यूज आहे. काही दिवसांपूर्वी मी उडत उडत असंच कुठेतरी बोलले होते, तर आईला खरंच दोन पत्र आली आहेत. मला ती पत्र इतकी आवडली, मला असं वाटतंय त्यांना फोन लावावा, कारण त्यातील एका पत्रामध्ये त्यांनी खूप प्रांजळपणे म्हटलेलं आहे की मी शेतकरी आहे. मला माहिती आहे हे काहीतरी वेगळ्या पद्धतीने बोलतोय, तुमचं क्षेत्र वेगळं आहे, पण मला हे प्रांजळपणे मांडायचंय, मी शेतकरी आहे, मी शेतीच करणार. तुम्हाला आवडणार असेल तर मला तुमच्याशी लग्न करायचंय. मला हे पत्र इतकं आवडलं की म्हटलं हे किती गोड आहे. त्यामुळे मी आता मुलं बघण्यासाठी मना केली नाहीये. आधी मी म्हणायचे तुम्ही डोकेदुखी नका करू, माझ्या डोक्याला ताप देऊ नका, पण मी आता प्रवाहाप्रमाणे जाते. तुला वाटतंय असं करायचं, आणत शोधून. मी बघतेच, तयार होईल, पण जेव्हा होईल तेव्हा होईल. होईल तरी उत्तम, नाही होईल तरी उत्तम, असं प्राजक्ताने म्हटलंय. दरम्यान प्राजक्ता लवकरच चिकी चिकी बुबुम बुम या सिनेमात झळकणार आहे. प्राजक्ता सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. काही दिवसांपूर्वी तिने प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्याला भेट दिली होती, तर तिथे तिने पवित्र स्नान सुद्धा केलं होतं. प्राजक्ताला या नव्या सिनेमात पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.